थोरवे पाठोपाठ कोलाड-आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते आक्रमक. आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या टीकेनंतर रायगडमध्ये पुतळ्याला जोडो मारो आंदोलन. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर आमदार महेंद्र थोरवे यांनी घणाघाती टीका केली. सुनील तटकरे हे औरंगजेब आहेत असे खळबळजनक विधान महेंद्र थोरवे यांनी केले. सुनील तटकरे यांना औरंगजेबाची उपमा दिल्याने आंबेवाडी नाक्यावर राष्ट्रवादी कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झाले. त्यावेळी आमदार थोरवे यांच्या पुतळ्याला जोडो मारो आंदोलन करत पुतळ्याला चपलांचा हारही घालण्यात आला. तटकरे साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारे घोषणा देऊन संपूर्ण परिसर दणाणून काढला. तसेच पोलिसांनी हस्तक्षेप करून व झटापट करून प्रतिमा व पुतळा ताब्यात घेतला.
मुळात महेंद्र थोरवे हे चुकून आमदार झालेले आहेत, कारण ते काठावर पास झालेले आमदार आहेत. त्यांनी खासदार साहेब आमचे सुनीलजी तटकरे साहेब यांची बरोबरी ते करूच शकत नाहीत कधीच. आणि आज महेंद्र थोरवे थोरवे हे पहिल्यापासून महिलांचा कधीच आदर केलेला नाही आहे त्यांनी. त्याच्यामुळे आज आम्ही हा निषेध आमच्या आंबेवाडी नाक्यावरती करत आहोत आणि ह्यांचं जे काय वक्तव्य आहे ते बेताल वक्तव्य, त्याच्यासाठी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
आमचे दैवत माननीय सुनील तटकरे साहेब यांच्याबद्दल टेबलावरच्या नाच्या आमदारांनी जे काही बेताल वक्तव्य केलं आहे त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेवाडी जिल्हा परिषद गणतर्फे आमचा जाहीर निषेध आहे. आणि ह्या नाच्या आमदारांनी लोकशा लोकसभा लढवण्याचं जे काय स्वप्न बघितलेलं आहे या नाच्या आमदारांना आमचं आव्हान आहे की तुम्ही तुमची आमदारकी पहिले सांभाळा. या वेळची आमदारकी सांभाळताना तुम्हाला घाम फुटलं होतं आणि आमच्या साहेबांबद्दल वक्तव्य करताना त्यांनी खरोखर भान ठेवून वक्तव्य करावं. आणि हे बेताल वक्तव्य करणारे हे जे नाचे आमदार आहेत यांना त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी त्यांची हकालपट्टी करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि मी आज तुम्हाला सांगतो की ते जे काही बोलले, हे नाचे आमदार जे काही बोललं की सुतारवाडीला औरंगजेब राहतो, त्यांच्यात हिंमत असेल त्यांनी येऊन बघावं. तिथं सुतारवाडीत औरंगजेब नव्हे तर छावा राहतो, छावा. तर तटकरे साहब आगे बढो, तटकरे साहब अंगारे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.